नमस्कार, आपण जाणून घेऊयात नरक चतुर्थी या दिवसाबद्दल माहिती. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून या दिवसाला अंधारावर प्रकाशाचा विजय असं म्हटले जाते. आपण सकाळी लवकर उठून शरीराला तेल लावतो, उटणा लावतो, स्नान करतो आणि दिवे लावतो. याला Abhyang Snan म्हणतात. हे शरीर आणि मन दोन्ही शुद्धचा प्रतीक आहे. दिवाळीचा हा दिवस आपल्याला सांगतं की फक्त घर घर उजळू नका, आपलं मनही उजळा. नरक चतुर्थी हा फक्त पूजा आणि स्नान नाही, तर हे आत्मशुद्धीचा प्रतीक आहे. मग चला, या दिवशी आपण आपल्या जीवनात अंधाराला दूर करून स्वागत करूयात नवीन ऊर्जाचे. धन्यवाद.